नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM आणि यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ई पीक पा पाहणीचे काय फायदे आहेत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आज ते आपण सांगतो काय काय फायदे आहेत. तर ई पीक पाहणीचे अनेक फायदे आहेत, जसे की पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. पीक विमे जे आपण भरतो, एक रुपयाचा जो पीक विमा असतो तो हे पीक ई पीक पाहणी केल्याशिवाय आपल्याला त्याचं हे भेटत नाही, लाभ मिळणार नाही. दुसरं, पीक कर्ज मदत निधी यासारख्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तीन नंबरचा पॉईंट आहे, ई पीक पाहणीमुळे सरकारला कृषी विकासांचे निरीक्षण करण्यास मदत होते. आपण जर ई पीक पाहणी केली तर शासनाला कळणार आहे की आपण आपल्या राज्यातील शेतकऱ्यांनी काय शे शेतीमध्ये काय काय हे केलेलं आहे. जसं की कांदा असतो, ज्वारी असते, गहू असतं, परत इतर अनेक जे हे असेल ते ई पीक पाहणीद्वारे शासनाला कळणार आहे. नंतर आहे, ई पीक पाहणीमुळे पीक व आणि वनस्पती च्या परिस्थितीबद्दल अचूक माहिती मिळते. नंतर ई पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांना हेक्टरी मदतसुद्धा मिळू शकते. आणि ई पीक पाहणी ही त्यानुसार आपल्याला आपले घर किंवा शेतीमध्ये काय आपले घर असेल, शेड असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ते आपल्याला त्याच्यातून लावता येणारे. समजा विहीर असेल, शेततळं असेल, शेड असेल किंवा इतर अनेक वस्तू असतील त्या आपल्या त्या आपल्या ई पीक पाहणीमुळे आपल्याला लावता येणार आहे. आणि सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी करण्याची पद्धत काय आहे. स सर्वप्रथम आपल्याला मोबाईलवर पण आपल्याला ते अवेलेबल करून दिलेलं आहे, ई पीक पाहणी म्हणून ॲप आहे ते, तर मी ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या ॲपची. पण मग तरी आत्ता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांसाठी जी लॉग इन आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आणि आता आपल्या गावातील जे तलाठी आहे यांच्याशी संपर्क साधून त्यांनी जे सहाय्यक नेमून दिलेलं आहे आपल्याला, त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधून त्यांच्याकडून आपल्याला ई पीक पाहणी ही करून घ्यावी लागणार आहे. आणि ई पीक पाहणी ही आपल्याला करावीच लागणार आहे, जेणेकरून आपल्याला शासकीय योजनांचा लाभ हा भेटणार आहे. आणि आपल्या शेतातील काही विहीर कायमपट असेल, चालूपट असेल, या सर्व माहिती ही त्याच्यावर नोंदवावी लागणार आहे, जेणेकरून आपल्याला त्या याचा लाभ भेटणार आहे शासकीय योजनांचा. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला विसरू सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.